जालना जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे जवळपास सगळेच पाझर तलाव, लघु तलाव तसेच मध्यम तलाव हे तुडुंब भरल्याचे पाहायला मिळत आहे. यामध्ये इंदेवाडी येथील गट क्रमांक शहाऐंशी मधील पाझर तलावाला मोठं भगदाड पडल्याने यामधून मोठ्या प्रमाणात पाणी वाहत आहे. हा तलाव जिल्हा परिषदेच्या सिंचन विभागाअंतर्गत येत असून तो एकोणीसशे बहात्तर साली बांधण्यात आला असल्याची प्राथमिक माहिती मिळते. या पाझर तलावामुळे परिसरातील शेतकरी सुखावला असून आता तो तलाव तुडुंब भरल्याचे त्याला लागलेल्या गळतीमुळे शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून याकडे प्रशासनाने गांभीर्याने पाहणे गरजेचे असून त्यावर तात्काळ उपाययोजना करण्यात याव्या, अन्यथा मोठी दुर्घटना घडू शकते. यामध्ये शेतीसह मनुष्यहानी होऊ शकते. या तळ्याच्या समोरील भागात इंदेवाडीमधील शेती तसेच समोर सामणगाव हे गाव असून याकडे दुर्लक्ष केल्यास मोठी दुर्घटना घडू शकते. यामुळेच इंदेवाडीचे सरपंच सर्जेराव शिंदे यांनी ही माहिती संबंधित अधिकाऱ्यांना देऊन या ठिकाणी बोलावून घेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली ह्या गळती होत असलेल्या लेवलपर्यंत पाण्याची पातळी कमी करण्यासाठी त्या पाझर तलावाच्या सांडव्याला जेसीबीच्या सहाय्याने तोडून पाणी काढून देण्यात आले आहे. यावेळी या ठिकाणी संदीप राऊत, उपविभागीय जलसंधारण अधिकारी लपा, उपविभागीय जालना श्री साखरकर, शाखा अभियंता लपा, उपविभागीय जिल्हा परिषद जालना, मंडळ अधिकारी भगवान काळे, तलाठी भागवत वाघ, ग्रामसेवक विजय बनकर, सरपंच सर्जेराव शिंदे, उपसरपंच परमेश्वर आप्पा नामदे, सदस्य मनोहर उघडे, सदस्य गजानन शिंदे, सदस्य जिजाभाऊ रांधवन, किशोर आप्पा भास्कर, रमेश शिरसाठ, इक्बाल शेठ कुरेशी, सीताराम आप्पा भास्कर, महादू आप्पा पंगुडवाले, दत्तू आप्पा साठे, बाळू भास्कर, अन्य गावकरी यावेळी येथे उपस्थित होते. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
अण्णा, आज अ, इथं आपण अ, तलावावरती आलेला आहात. अ, नेमकं कारण काय आहे आणि अ, ही परिस्थिती काय उद्भवलेली आहे?
तर काय झालं, याच्या अगोदर जी साळ साळ हे प्राणी असतो तो त्या प्राण्यांना अगोदर याच्या अगोदर बी एक बोगदं पाडलं होतं तळ्याला. तळ्याला बोगदं पाडल्यानंतर आम्ही जे शिबीना ट्रॅक्टरना काळी माती आणून भरली. त्याच्यानंतर पुन्हा आज पुन्हा आणखीन बोगदं पाडलं. बोगदं पाडलं तर आता आरपार पाडलं. आरपार बोगद्यामुळं पाणी येऊ लागलं आणि पाणी थो- आता थोडं हे पण फुटण्याची शक्यता होती तळ्याची. तर मग त्याच्यामुळं आम्ही काय केलं, सांडव्या सांडवा फोडून सांडव्यातून पाणी काढलं. <clears throat> उद्या तळ्याची फुटण्याची शक्यता होती.
अ, या ठिकाणी कोणी अधिकारी वगैरे आले होते का?
अधिकारी आले होते ना, मंडळ अधिकारी होते, तलाठी होते, सिंचन जिल्हा परिषद सिंचन विभागाचे लोक होते, आमचे ग्रामसेवक होते, <clears throat> उपसरपंच होते, ग्रामपंचायत सदस्य होते, पुन्हा गावकरी होते. सगळ्याच्या वतीनं आम्ही तीन जे सी बी आणून सनी सांडवा फोडून त्यातलं पाणी कमी करण्याकरता ते प्रयत्न केले.
इंदेवाडी अ, भागामध्ये आज अ, तळ्याचं सांडवा तोडण्यात येत आहे, नेमकं कारण काय आहे?
सर, हे साळ आहे, तिथे एक साळ म्हणून एक जात आहे आणि तिच्यापासून बरीचशी पाळूला एक हानी होऊ लागली. हानी होऊ लागली म्हणजे तिच्यातून खूप जास्त प्रमाणात पाणी गळू लाग गळती होऊ लागलं.
अ, त्याचा उपाययोजना काही केलेला आहे का?
उपाययोजना म्हणजे आता हेच जे सी बीच्या सहाय्याने पाळू तोडून आम्ही पाणी कमी करण्याचं प्रमाण करू लागलो.
नाव काय तुमचं?
जिजा पाटील, रांधवण ग्रामपंचायत सदस्य.
आज तुम्ही जमला आहात.
हे दोन रोज पाऊस खूप पडला. परवा दिवशीच आम्ही इथं तळ्यावर येऊन गेलो. पहिलं आम्ही ग्रामपंचायत सरपंच, मंडळ अधिकारी, तलाठी साहेब, कृषी याचे वन विभागाचे वन विभागाचे पुन्हा त्याच्यानंतर सिंचन विभागाचे पदाधिकारी, कर्मचारी, इंजिनियर साहेब हे येऊन आम्ही पाणी करून गेलो. एक साळ अशी एक वन्य प्राणी आहे, त्या साळाने मोठा बोगदा पाडून पूर्ण पाणी बाहेर काढायचा प्रयत्न केला त्याचा आरपार. तर आम्ही परवा दिवशीच जे सी बी ट्रॅक्टर आणून ते पूर्ण दाबलं. पण पुन्हा रात्री खूप पाऊस पडला, सव्वीस तारखेचा खूप पाऊस पडला आणि जास्त अतिवृष्टी झाल्यामुळं तळं ओव्हरफुल झालं आणि ते पाणी बाहेर निघायला रस्ता नाही, त्यांनी पाणी बाहेर फेकलं. मग आज तीन आम्ही ग्रामपंचायत वतीनं तीन जे सी बी जे सी बीने ते पाणी काढून ओव्हरफुल काढायचा प्रयत्न केला आणि पाणी काढायला सुरुवात केली. कारण खाली सामनगाव गाव आहे, शेतकरी तर आहेच, शेतीचं शेतकऱ्याचं खूप नुकसान आहे, अतोनात नुकसान आहे शेतकऱ्यांचं. पण खाली सगळ्या असं सामनगाव आहे, त्या गाव नदीच्या कडेला बसलेलं आहे. जर हे पाणी जर जास्त ओव्हरफुल झाल्यानंतर पाणी जर गावात शिरलं तर धोका होऊ शकतो, मोठा अनर्थ होऊ शकतो. त्याच्यामुळे आम्ही ती काळजी घेऊन ग्रामपंचायत आमच्या जीवन आणि जे आमचे सरपंच गावचे सगळं.
अ, नाना, आज अ, आपल्या इंदेवाडी अ, गावामधील तलावाचं आज लिकेज झालेलं आहे, त्यामुळे आपण इथं जमला आहात. नेमकं काय प्रॉब्लेम झाला होता आणि काय करताय आता?
या इंदेवाडीमध्ये गट क्रमांक शहाऐंशीमधील जे त- पाझर तलाव आहे ते सिंचन विभागाच्या अंतर्गत येतो तो तो तळ्याच्या मध्यभागी वरच्या साईडला भदगाड पडलेला आहे आणि भविष्यात जीवितहानी होऊ नये, नुकसान होऊ नये, शेतकऱ्याचं नुकसान होऊ नये, जनावरांचं नुकसान होऊ नये, त्यामुळं आम्ही त्या सांडव्याच्या एका साईडला थोडंफार खोदकाम करून फोडून सनी ते पाण्याचं प्रमाण कमी करत आहोत. आणि ते भदगाड जे पडलेलं आहे त्या भदगाड थोड्या थोड्या वेळेनं खूप मोठं मोठं होत चाललेलं आहे, ते उद्याचं नुकसान होऊ नये त्याच्यामुळं आम्ही इथं सर्व ग्रामपंचायत सरपंच आहेत, उपसरपंच आहेत, ग्रामपंचायत सदस्य आहेत, तलाठी, मंडळ अधिकारी आणि सिंचन विभागातले सर्व अधिकारी आणि बरेचसे गावकरी इथे जमलेले आहोत. आणि उद्या कुठल्या भविष्यामध्ये नुकसान होऊ नये त्याच्यासाठी आम्ही सर्व इथं जमून तीन जे सी बी आणून इथं सांडव्यातून पाणी जास्तीत जास्त प्रमाणात कसं काढून देता येईल आणि उद्याचं भविष्यातील नुकसान टाळता येईल यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करत आहोत.
या ठिकाणी काही अधिकारी अ, कोणी आले होते का?
हो, या ठिकाणी अधिकारी मंडळ अधिकारी आले होते, तलाठी आले होते, सिंचन विभागातले सर्व अधिकारी, इंजिनियर, अभियंता हे सुद्धा आले होते.
हो, आलेले.
लिकेज कशामुळे झालं, काही कारण कळलं का?
लिकेज असा अंदाज आहे, ते साळ म्हणून एक पक्षी प्राणी आहे, ते प्राणी ते होल करतं आणि होल आरपार असल्यामुळं त्या होलामधून पा पाणी जातं आणि त्यामुळं वन विभागाने त्या साळीचं पण थोडं लक्ष घेतलं पाहिजे.
साळ साळ.
आणि इथं पाळीवर खूप मोठमोठे झाडं आहेत, ते झाडं तोडण्याचं काम या वन विभागाने करायला हवं. ते सिंचनाच्या जे पाझर तलाव ज्यांच्या आधिपत्याखाली येतं त्यांनी पण ते थोडी काळजी घेतली पाहिजे आणि भविष्यात ह्या दुसऱ्या वेळेस असं नुकसान होऊ नये तळ्याचं, याची काळजी घेतली पाहिजे.
अ, या होल बुजवण्यासाठी काही उपाययोजना केल्या होत्या का?
होल बुजवण्यासाठी एकमेव आता एकच पर्याय आहे, त्याचं पाणी कमी करणे आणि पाणी कमी झाल्याच्या नंतरच ते होल बुजवता येईल. जोपर्यंत पाणी कमी होत नाही तोपर्यंत ते होल बुजवता येत नाही, त्याच्यामुळे पाणी कमी करण्याचा प्रयत्न आम्ही करत आहोत.